नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड पोलीस ठाणेमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासनानं राहण्यासाठी व्यवस्था क्वार्टर्सद्वारे करण्यात आली. मात्र पोलीस स्टेशन आणि क्वार्टर्स यामधील अंतर खूप असल्यानं, शिवाय त्यांच्या फॅमिलीला या ठिकाणी शाळा आणि बाजारपेठ लांब पडत असल्यानं कोणीही कर्मचारी क्वार्टर्समध्ये राहत नसल्यानं पोलीस क्वार्टर्स ओस पडल्यात. अद्ययावत इमारत केवळ वापराविना बंद आहे. शिवाय याच क्वार्टर्समध्ये नवीन अपार्टमेंट बांधलेलं आहे, पण त्याचाही वापर होत नसल्यानं या क्वार्टर्स कोणासाठी असा प्रश्न उपस्थित होत आहे. चंदगड पोलीस आपल्या कुटुंबासाठी सोयीच्या दृष्टीनं शहरामध्येच राहतात, कारण त्या ठिकाणी शाळा, कॉलेज मुलांच्या दृष्टीने जवळ असून अनेक सुविधांची उपलब्ध शहरात असल्यानं शहरापासून व पोलीस स्टेशनपासून लांब असणाऱ्या क्वार्टर्सकडे राहण्यास पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पाठ फिरवली आहे. सद्यस्थितीत पोलीस क्वार्टर्समध्ये भयान शांतता असून कुणीही कर्मचारी त्या ठिकाणी राहत नसल्याचं तिथल्या वास्तव्यावरून निदर्शनास येत आहे. झाडाझुडपांनी इमारती वेढल्या गेल्यात. शिवाय पोलीस इथं राहतच नसतील तर नवी कोरी क्वार्टर्स कोणासाठी बांधली असा प्रश्न उपस्थित होत आहे. सद्यस्थितीत आहे त्या इमारती सुस्थितीत ठेवण्यासाठी त्यांची निगा राखणं गरजेचं आहे. नसेल तर या इमारतीचा वापर इतर शासकीय कार्यालयासाठी केल्यास इमारती सुस्थितीत राहतील, शिवाय शासनाचे लाखो रुपये वाचतील अशा भावना इथून जाताना प्रत्येकाच्या मनात रेंगाळल्याशिवाय राहत नाहीत.